आहे. कोल्हापूर इथं त्यांनी आज माध्यमांशी संवाद साधला. निवडणुकीत दिलेली सर्व आश्वासनं टप्प्याटप्प्यानं पूर्ण करणार आहोत, असंही ते म्हणाले.
जे काही कामकाज आम्ही हातामध्ये घेतलेलं होतं ते सगळं कामकाज अतिशय व्यवस्थितपणे, कुठेही आम्हाला मोठं बहुमत असताना पण असं काहीतरी रेटून नेण्याचा प्रयत्न आम्ही अजिबात केला नाही. लोकशाहीची जी तत्व असतात, जी मूल्य असतात, संविधानाने ज्या बाबी आपल्याला सांगितलेल्या आहेत त्या सगळ्याचा आम्ही नीटपणे आदर ठेवून महायुतीच्या सरकारच्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळांनी आणि सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी आम्ही जी काही आश्वासनं या निवडणुकीच्या करता पुढच्या पाच वर्षाच्या करता दिलेली होती त्या पाच वर्षात आम्ही टप्प्याटप्प्याने एक एक गोष्टी पार पाडू.
विरोधकांकडे कुठलाही मुद्दा राहिलेला नाही, त्यामुळे त्यांनी अधिवेशन.